26 जानेवारी प्रजासत्ताक दिन. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, ग्रामस्थ, मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग आणि सर्व बालमित्रांना 26 जानेवारीच्या खूप खूप शुभेच्छा. आपण 26 जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणजेच गणतंत्र दिवस म्हणून साजरा करतो. प्रजासत्ता याचा अर्थ देशातील प्रजेने म्हणजेच नागरिकांनी स्वतःचं राज्य चालवण्यासाठी स्वतःचे प्रतिनिधी निवडून देणे. राज्यात मतदार हा राजा असतो. प्रजासत्ताक दिन हा प्रत्येक भारतीयांसाठी अभिमानाचा दिवस आहे. आपला देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला. मात्र देशात 26 जानेवारी 1949 रोजी आपल्या देशासाठी घटना स्वीकारली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवसांमध्ये भारताची राज्यघटना तयार केली. 26 जानेवारी 1950 पासून संविधान अंमलात आले व प्रजासत्ताक राज्याची सुरुवात झाली. आपले राष्ट्र सार्वभौम प्रजासत्ताक राष्ट्र बनले. त्यामुळे हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून मोठ्या उत्साहात आनंदामध्ये साजरा केला जातो. संविधान आहे म्हणूनच आज वेगवेगळ्या जाती धर्माचे, वेगवेगळ्या भाषा बोलणारे लोक सुखात समाधानाने राहत आहेत. म्हणूनच म्हणावेसे वाटते, विविधतेत एकता आहे आमची शान, विविधतेत एकता आहे आमची शान, म्हणूनच आहे आमचा भारत देश महान, म्हणूनच आहे आमचा भारत देश महान.